पुणे सातारा महामार्गावर बोपेगाव पांडे गावाजवळ सागर हॉटेलच्या नजीक साताराच्या दिशेने निघालेल्या टँकरला अचानक आग लागल्याने महामार्गावर एकच खळबळ उडाली. दरम्यान संपूर्ण टँकर या आगीत भस्म झाला असून टँकर चालक या आगीत किरकोळ जखमी झाला आहे. संबंधित टँकर या ऑइलची वाहतूक करणारा असल्याने दुर्घटना घडताच आगीने रौद्ररूप धारण केले होते. घटनास्थळावर तात्काळ भुईंज पोलीस ठाण्याचे अधिकारी रमेश गर्जे पोहोचल्यानंतर तातडीने ही आग विझवण्यात आली. दरम्यान घटनेचे गांभीर्य ओळखून महामार्गावरील वाहतूक रोखण्यात आली होती. कोणतेही अनर्थ घडू नये याची काळजी घेत भुईंज पोलिसांनी महामार्गावरील वाहतूक पर्यायी मार्गावर मार्गाने वळवली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.